आमचे प्रत्येक एरिया वाईज अलग अलग प्रश्न आहेत. डोंगरी मतदारसंघ आहे जिथे आमचे दळणवळणाचे प्रश्न आहेत, आमच्या बाजारपेठेचे प्रश्न आहेत, आमच्या आरोग्याचे प्रश्न आहेत, आमच्या शिक्षणाचे प्रश्न आहेत, कुपोषणाचा प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न आहे, रस्ते नाही आहेत. एक प्रश्न आहे तो वाढवण बंदराचा, जो आम्हाला मार्गी लावायचा आहे. हे विनाशकारी बंदर ह्या जिल्ह्यातनं हटवायचं आहे. सुशिक्षित बेरोजगारांना नोकरीची संधी द्यायची आहे. माझ्या जिल्ह्यामध्ये आरोग्याचा प्रश्न आहे. ह्या सगळ्या प्रश्नांना घेऊन आम्ही या रिणांगणात उतरणार आहोत. बघा, टीका करणाऱ्यांना मी उत्तर देण्यात माझा टाइम वेस्ट करणार नाही. तर उत्तर द्यायचंच झालं तर मी माझ्या कार्यातनं देईन त्यांना उत्तर. माझी निष्ठा वंदनीय बाळासाहेब ठाकरेंसोबत आहे. माझी निष्ठा माझे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरेंसोबत आहे. माझी निष्ठा ही मातोश्री सोबत आहे आणि माझी निष्ठा ही पालघरच्या पालघर जिल्ह्यातील मातीशी आहे. तर त्याच्यामुळे ही निष्ठा मी कायम राखण्याचा प्रयत्न करेन. ह्या इलेक्शनमध्ये मी सगळ्यांना आवाहन करते की आपण सगळ्यांनी माझ्यासोबत राहा. त्याच्यासाठी तुम्हाला वीस तारखेला मशाल ह्या चिन्हावरती बटन दाबून मला विजयी करायचं आहे आणि हा माझा विजय माझ्या एकटीचा नसून मतदार बांधवांचा विजय आहे.